हॅपी दिवाळी गाईज. दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे बघा, आपलं घर सुंदर असं संध्याकाळच्या 7 वाजता किती छान दिसतंय. मस्त छान लाइटिंग वगैरे केली आहे, वेलकमचा असा बोर्ड लावला आहे पुढे आणि एकदम घर असं लखलखतंय दिव्यांनी. सो अमू दिदीनेच तुमचं स्वागत केलं आपल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कुठून बघतायत ते कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की कसं मस्त पूजा वगैरे मांडले मी आज. सो आज होता लक्ष्मीपूजनचा दिवस आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी ऑफकोर्स माझ्याच घरी होती, फ्रेंड्सच्या घरी नव्हती. सो छान असे दिवे लावलेत. हे दिवे आहेत लाईटिंगचे, कारण की घरात तीन तीन मुलं आहेत, सो थोडं रिस्क नको, घर मोठं आहे त्यामुळे लक्ष नसेल तर, म्हणून मी पंतीवरती लावल्या होत्या आणि इथे हे लाईटिंगचे दिवे लावले होते. आणि हे छान रांगोळी मस्त ठेवली होती, जी रेडीमेड रांगोळी असते, हाताने नाही काढलेली. त्यानंतर इथे स्नॅक बार ठेवला होता, जिथे स्वीट ठेवलं होतं, रसना बनवला होता. म्हणजे जेवढे पण लोक घरी येतील त्या सगळ्यांना छान मस्त छोटंसं स्नॅक द्यायला. सो सोनपापडी, चिवडा, भाकरवडी, काजू कतली असे बरेच काही पदार्थ मी इथे ठेवलेले होते, कारण की लक्ष्मीपूजनचा दिवस आहे, प्रत्येकाला आपापल्या घरी पूजा करायची असते. सो पटकन असं काहीतरी देता येईल आणि खाता येईल असं ठेवलं होतं. त्यानंतर इथे छान लाईटिंग ठेवली होती, इथे मस्त पूजा मांडली होती. इथे परत मी मोरांची रांगोळी ठेवली होती. रियान म्हणत होता मला पण घे व्हिडिओमध्ये, बघा किती छान दिसते रियान पण. आणि अशी मांडली होती मी माझी पूजा. आणि इथे मस्त हे इंस्टाग्रामवर रील बघितलेली लक्ष्मीपूजनच्या दिवशी हे कसं करायचं आणि ते कसं वाटते ते नक्की कॉमेंट करून सांगा. कॉईन्स आणि नोटा ठेवून ते नंतर 5 प्रकारचे धान्य ठेवले होते. स्वामींची मूर्ती देव्हाऱ्यातून इथे आणली होती, दिवे लावले होते, लक्ष्मीची फोटो ठेवला होता, समई लावली होती आणि छान मस्त दिवाळीची गाणी लावली होती. इतकं छान माहोल वाटत होता ना, विचारूच नका.
गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, हे कोणाच्या?
One more, one more. मोठे फटाके फोडायला अलाउड नाही, त्यामुळे छोट्या छोट्या सुरसुरी मागच्या वर्षीचे जे फटाके होते ते आम्ही फोडले आणि मग नंतर घरी गेलो, कारण घरात गेलो म्हणजे कारण की फ्रेंड्स यायला सुरुवात झाली होती. या सगळ्या लक्ष्मी माझ्या घरी थोड्या थोड्या वेळासाठी का होईना आल्या होत्या हळदी कुंकू घ्यायला, फराळासाठी. या सगळ्यानंतर सगळेजण एकमेकांच्या घरी जात होते, मी सुद्धा त्यांच्या घरी गेली होती. अक्षरशः रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही एकमेकांच्या घरी फिरत होतो. छान छान फोटोज काढले, कारण की हीच मेमरी आहे की मागच्या वर्षीची दिवाळी कशी सेलिब्रेट झाली होती हे बघण्यासाठी. सो तुम्ही व्हिडिओ कुठून बघितला ते कॉमेंट करून सांगा आणि कसा वाटला आमचा दिवाळीचा व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ खूप लॉंग करता येत नाही, ऑफकोर्स तुम्ही समजू शकणार माझी परिस्थिती, मुलं, काम, जॉबमुळे सगळं टायर्ड होतं. सो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. बाय.